तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ज्या लाडक्या बहिणी अपात्र झाल्या आहेत त्यांच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. कोणत्या लाडक्या बहिणी अपात्र झाल्या आहेत? सव्वीस लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्या आहेत. ही अपडेट सोळा ऑगस्टलाच आली होती, पण आज आपण या अपडेटविषयी जाणून घेणार आहोत. तर पाहूया पुढे. तर येथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा जो हप्ता होता तो बऱ्याच महिलांना मिळाला आहे, पण लाखो महिला लाभार्थ्यांना अजून हप्ता मिळालेला नाही. कारण पाहू शकता, अर्ज पडताळणी सुरू आहे. इथे पाहू शकता, अर्ज पडताळणी सुरू आहे. राज्य सरकारने नुकत्याच झालेल्या एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या बैठकीत काही महत्त्वाचे निकष आणि सूचना दिल्या आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये काय जाणून घेणार आहोत ते पाहूया. तर पहा, येथे कोण पात्र आणि कोण अपात्र हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कुटुंबाची नवी व्याख्या, एका कुटुंबातून दोन तीन ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचा पत्ता आता कट होणार आहे आणि कुटुंबाची नवी व्याख्या आपण येथे जाणून घेणार आहोत. आणि तिसरी म्हणजे महत्त्वाची गोष्ट, पडताळणी प्रक्रिया आणि महत्त्वाचे मुद्दे यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर पाहूया पुढे. तर येथे पाहू शकता वयानुसार पात्रता. आता वयानुसार पात्रता कशी, नारी शक्ती दूत ॲपद्वारे अर्ज केलेल्या महिलांसाठी येथे पाहू शकता एक जुलै दोन हजार चोवीस, एक जुलै दोन हजार चोवीस रोजी वय एकवीस वर्ष पूर्ण नसल्यास अपात्र महिला होणार आहेत. बघा, एक जुलै दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय एकवीस पाहिजे, नाहीतर तुम्ही अपात्र असाल. तर पुढं पाहू शकता तुम्ही, वेब पोर्टलद्वारे अर्ज केलेल्यांसाठी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी वय एकवीस वर्ष पूर्ण नसल्यास अपात्र. म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेला तुमचं वय हे एकवीस वर्ष पूर्ण असायला पाहिजे, नसेल तर तुम्ही अपात्र ठरताल. आणि इथे पाहू शकता तुम्ही एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्यांचे वय हे पासष्ट वर्षापेक्षा जास्त असल्यास ते सुद्धा अपात्र ठरणार आहे. म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्या महिलेचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे त्या महिलासुद्धा अपात्र असणार आहेत. तर येथे पहा, वय तपासताना वय तपासताना काय, आधार कार्ड व्यतिरिक्त अपलोड केलेले इतर पुरावे पाहणे सुद्धा बंधनकारक ठरणार आहे. म्हणजे तुम्ही मतदान कार्ड सुद्धा अपलोड केलं आहे ते सुद्धा येथे विचारात घेतलं जाणार आहे. तर येथे पहा, कुटुंबाची नवी व्याख्या, नेमकं कुटुंब म्हणजे काय? कुटुंबात दोन तीन महिला ह्या ज्या लाभ घेत आहेत त्या अपात्र ठरणार आहेत. फक्त कुटुंबातून एकच महिला पात्र ठरणार आहे. पूर्वी कुटुंब म्हणजे पती पत्नी आणि अविवाहित मूल असे मानले जात होते, आता शासनाने स्पष्ट केले आहे, एक रेशन कार्ड म्हणजेच एक कुटुंब, म्हणजे एका रेशन कार्डावर जितके व्यक्ती असेल त्यांनाच एक कुटुंब मानलं गेलेलं आहे. तर येथे पहा नवीन नियम, येथे पाहू शकता तुम्ही, एका कुटुंबातील जास्तीत जास्त एक विवाहित महिला व प्लस एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर इथं पाहू शकता तुम्ही, एक विवाहित, फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतील. तर पुढे पहा, एकाच कुटुंबातील, येथे पाहू शकता एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेतल्या घेत असल्यास चौकशी करून त्यांचा निर्णय होईल आणि त्या महिला अपात्र ठरणार आहेत. येथे पाहू शकता सासू, सुना, बहिणी अशा नात्यांमध्येही नियम सारखाच राहणार आहे. इथे पहा, पडताळणी व चौकशी प्रक्रिया कशी होणार आहे. तर बघा, पडताळणी दरम्यान रेशन कार्डवरील महिलांची संख्या तपासली जाणार आहे. म रेशन कार्डावर किती महिला आहेत, म्हणजे एक आहे, दोन आहे, तीन आहे, अशा महिलांची तपासणी होणार आहे. दोन तीन असतील तर त्या वगळल्या जाणार आहेत आणि एकाच महिलेला लाभ भेटणार आहे. तर जुन्या रेशन कार्डवर किती महिला लाभ घेत होत्या ते पाहिले जाणार आहे. स्थलांतरित लाभार्थ्यांचीही चौकशी स्थानिक अधिकाऱ्याकडून होणार आहे. तर येथे पाहू शकता विशेष परिस्थिती. आता विशेष परिस्थिती आपण पाहू शकता, कुटुंब फुटले असेल तर रेशन कार्ड वेगळे नसेल, म्हणजे रेशन कार्ड तर तुमचं एकच असेल तर प्रत्यक्ष चौकशी करून हा निर्णय घेतला जाईल. तर येथे पाहू शकता, पात्र आढळल्यास थकीत व चालू हप्ता मिळेल, अपात्र असल्यास तुमचा लाभ आहे तो बंद होणार आहे. तर इथे महत्त्वाचा संदेश तुम्ही पाहू शकता, एक महत्त्वाचा संदेश दिलेला आहे. मित्रांनो, या सर्व प्रक्रियेत तुमची माहिती अचूक असणे खूप गरजेचे आहे. वय, रेशन कार्ड माहिती किंवा कागदपत्रामध्ये विसंगती असल्यास अपात्र ठरवले जाईल. येथे पाहू शकता तुम्ही, तुमच्या अर्जाची पडताळणी सुरू असल्यास तुम्ही संयम ठेवा. शासनाचे काय उद्दिष्ट आहे तुम्ही येथे पाहू शकता. खऱ्या पात्र लाभार्थ्यांनाच मदत मिळावी हे शासनाचा उद्दिष्ट आहे आणि दुसरे म्हणजे फसवणूक व चुकीच्या लाभाला आळा घालावा हे शासनाचं उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, सावधान राहा, योग्य माहिती द्या आणि तुमचा लाभ सुरक्षित ठेवा. धन्यवाद. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकन असेल ते दाबायला विसरू नका.